हेलो एवरीवन, नमस्कार. चैनल पर आप सभी का हार्दिक स्वागत है. अभी शाम का टाइम है और अभी 5:24 हुए हैं और अभी मैं जा रहा हूँ कणकवली के मार्केट में. मराठी में संध्याकाळची वेळ आहे, 5 वाजून 24 मिनटं झालेली आहेत आणि आता मी आहे जाणवलीमध्ये, हॉटेल रिलॅक्सच्या समोर आहे आणि मी इथून आता जाणार आहे कणकवलीच्या मार्केटमध्ये फिरायला आणि तिथे थोडंफार शूट करायला आणि कदाचित तिथे ST स्टँडच्या इथे पण मी एक व्हिडिओ बनवेन, जर जमलं तर. तो ह्या व्हिडिओमध्ये ॲड होईल किंवा एक वेगळा व्हिडिओ असू शकेल. तर माझ्या मागे लिहिलेलं आहे, मी कॅमेरा फिरवून दाखवतो, इकडे लोकेशन मी दाखवतो आहे जिथे मी आता उभा आहे. आणि this is the highway which goes towards south direction, म्हणजे कुडाळकडे जाणार, गोव्याकडे जाणारा हा रस्ता, कुडाळ, सावंतवाडी, मग त्यानंतर गोवा. वेरॅज तो ऑपोजिट साईडचा जो रस्ता आहे, that it goes towards Rajapur, Sangameshwar, मुंबईकडे जाणारा रस्ता, NH 66. So I am actually waiting for an auto rickshaw or maybe कुछ शेअरिंग, काही ऑटो किंवा रिक्षा काही मिळेल तर. समोरच तिकडे मला वाटतं गेलं, मी फुल रिक्षाच बघणार होतो ट्राय, पण I don't know. आता मी एकटा ट्रॅव्हल करतो आहे, so for single person sharing काही मिळू शकेल, कारण बाकी काही दिसत नाही आहे इथे. किंवा बस एखादी थांबली तर मला माहीत नाही. एक बस तर येते आहे, लालपरी, व्हाईट कलरची आहे ST. हात दाखवून बघतो मी थांबणार आहे का. तर कणकवली जाणार, येस, ती थांबलेली आहे. सो 10 रुपीज तिकीट मी विकत घेतलेलं आहे आणि आता बसने ट्रॅव्हल करतोय मी कणकवली ST स्टँडला. तर आता ST स्टँडच्याकडे चाललेलो आहोत. इथे लिहिलेलं आहे डोंगरेवाडी. ब्रिजवरून उतरत आहोत. ही जाणवली नदी आहे ना, जाणवली नदी. आणि आता इथून बस खालून जाईल, ब्रिजवरून न जाता. इथे एक स्टॉप आहे. जर ह्या ब्रिजवरून गेलो तर डायरेक्ट मग कुडाळकडे जाणारा रस्ता. पण आता कणकवली शहराकडे जायचं आहे, जसं की आपण हा बोर्ड बघितला. सो आता कणकवली मार्केट वगैरे त्या एरियाकडे आपण जात आहोत.
सो कणकवली बाजारपेठ आता बस थांबणार आहे. सो बस स्टॉपवरून आता पुढे निघालेली आहे बस आणि आता जाणार आहोत कणकवली ST स्टँडला. Kankavli ST stand right साईडला आहे.
तर आता बसने प्रवास करून, MSRTCच्या बसने प्रवास करून मी आता आलेलो आहे कणकवली ST स्टँडला. सो खूप बरं वाटतं आहे इथे. ST stand मला शूट करायचाच होता, जसं मी तुम्हाला म्हणालेलो की व्हिडिओ सुरू केलेला तेव्हा की जमलं तर मी ST स्टँडचा व्हिडिओ करेन आणि मे बी इथे मी रेकॉर्ड करेन किंवा वेगळा व्हिडिओ बनवेन. तर मे बी समोरच तसंच घडलं की रिक्षा किंवा शेअर ऑटो नाही मिळाली आणि मला बस मिळाली आणि मी बसनेच इकडे आलो आणि ST स्टँडचाच व्हिडिओ आता ह्या बनलेला आहे. तर मी मागून पण तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यातून दाखवतो आहे ST stand. So इथे वेगवेगळ्या बसेस आहेत. Kankavli ST stand. ज्या बसने मी आलो ती आता पुढे मे बी पेट्रोल भरायला किंवा कुठे जात आहे किंवा युटर्न मारायला जात असेल, माहीत नाही.
आज खाना इतना स्वादिष्ट कैसे बना? क्यों नहीं?
कणकवली बस स्टँड हा एक मेजर बस स्टँड आहे आणि कणकवली बस स्टँडमधून वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी बसेस मिळू शकतात. जवळचेच तालुके आहेत मालवण तालुका, वेंगुर्ला तालुका, देवगड तालुका, रत्नागिरी तालुक्यात आहे, सॉरी रत्नागिरी जिल्ह्यात आहे राजापूर तालुका. तर हे काही जवळपास असलेले तालुके आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातच असलेला वैभववाडी तालुका. तर हा एक जो तालुका आहे जो समुद्राच्या जवळ नाही आहे आणि काही समुद्राच्या जवळ असलेले हे जे तालुके आहेत तिथे बसने प्रवास केला जाऊ शकतो. ह्या ST स्टँडवरून बसेस मिळू शकतात. समुद्राकडे असलेले तालुके सिंधुदुर्ग जिल्ह्यातले म्हणजेच देवगड तालुका, त्यानंतर मालवण तालुका आणि वेंगुर्ला तालुका. व्हेरॅज रत्नागिरी जिल्ह्यात जो समुद्राकडे असलेला तालुका आहे राजापूर तालुका, म्हणजे इथून जरा जवळ त्यातल्या त्यात. आणि वैभववाडी जो तालुका आहे तो समुद्राजवळ नाही आहे.
आणि जर ओळखीच्या आपल्या ओळखीच्या कॉन्टॅक्ट्सना पण सांगा प्लीज सबस्क्राईब करायला चॅनलला, लिंक शेअर करा व्हिडिओची. So this is the area जिथून ST येतात. So this is the road जिथून ना ST आत येतात. आता पण तुम्ही पाहिलं असेल की ST bus इथून आत आली होती आणि त्यानंतर इथून मग अशा येऊन मग इथे उभ्या राहतात.
क्रमांक 2149 रत्नागिरी वेंगुर्ले अशाबरोबर कुडाळ वेंगुर्ले बस क्रमांक 3 वर. बस क्रमांक 8549.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की मी जाणवलीमध्ये होतो आणि तिकडून मग मी ST बसला मी हात दाखवला, ती थांबली, 10 रुपीज तिकीट मी घेतलं आणि त्यानंतर मग मी इकडे कणकवली ST स्टँडला मी आलो. आणि आता कणकवली ST स्टँडचा पण मी भरपूर शूट ह्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. 11 मिनिटाचा व्हिडिओ ऑलमोस्ट होत आलेला आहे. आणखी एक व्हिडिओ बनवत आहे यानंतर मी. हा एका चॅनलवर मी अपलोड करेन आणि आणखी माझे जसे की 2-3 चॅनल आहेत तर दुसऱ्या चॅनलवर मी दुसरा व्हिडिओ अपलोड करेन, पण कणकवली ST स्टँडचाच. अजून मी 5-7 मिनिटाचा किंवा त्यापेक्षा जास्त मिनिटाचा मी एक व्हिडिओ बनवतो. Thanks for watching. If you like this video, please click on the like button, please subscribe. Thank you, bye.